meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर सकाळ सकाळी गडबडीत आता बरोबर तुम्हाला सांगू का, दहा वाजलेत. दहा वाजेपर्यंत माझं सगळं ऑल, पिल्लूचा डब्बा, बॉटल, तिचं आवरून सगळं झालेलं आहे. नाश्ता केलास?
हो.
घरातील सगळं किचन वगैरे सगळं पटपट देवपूजा वगैरे आवडलेले आहे. पटपट पटपट सगळे काम आवरून घेतलेले आहे. आणि सकाळी सकाळी जायचं आहे पिल्लूला स्कूलला सोडून. आज ह्याची क्लीनअपची एक ऑर्डर आलेली आहे. ती जरा फ्रेंड हाय क्लास आहे ना, मग तिच्या घरी जाऊन करावं लागतं. त्यामुळं तेवढेच आपल्याला खर्चाला पैसे होतात. करत राहायचं. आयुष्याची तुम्हाला सांगू का, जर्नी जर्नी म्हणजे माझ्या लाईफची जर्नी कधी संपली नाही आणि कधी मी मला वाटत पण नाही संप संपेल. पण त्यातून काहीतरी सुख येतं, दुःख येतं. करत राहायचं. Be happy, be brave. आता पिल्लू म्हणते, मम्मा तूच रोज रील्स करतेस, आज मी करणार आहे. बघूया आता ती काय करते. आणि म जर आवडले असतील मा माझे शब्द, माझ्या लाईफची जर्नी मी अजून सांगत राहीन मी कसा केला, आणि तुम्हीही करू शकता. आणि करत राहा, काही ना काही तर तुम्हाला सांगायचं यश येत राहणार. आणि माझे जर शब्द आवडले असतील तर मा मेरी जर्नी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.